नवी मुंबई बेलापूर मतदारसंघामध्ये या राज्याचे तरुण तडपदार मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी पंडित साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही महा रक्तदान शिबिर प्रत्येक मंडळामध्ये घेऊन रेल्वे स्टेशनला घेऊन जवळजवळ आत्ता वाजले किती तोपर्यंत पाचशे लोकांची नोंदणी ही रक्तदानासाठी झालेल्या आहेत प्रत्येक ठिकाण्याचे जे हॉस्पिटल आहेत त्या हॉस्पिटल मध्ये हे रक्त ज्यांनी कॅम्प लावून दिलाय मग तेरणा कॉलेज असेल असेल वाय असेल महानगरपालिका असेल हे कॅम्प आमच्या प्रत्येक ठिकाणी लावले आहेत त्यांना या बाटल्या आम्ही रक्ताच्या डोनेट करणार आहोत आज जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करावं असं आव्हान गेले दोन तीन दिवस आम्ही सातत्याने मतदारसंघात करत आहोत माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं जाहिराती नको कुठे फलकबाजी नको रक्तदान ही आज या राज्याला गरज आहे रक्तदानाची आपण बघता प्रत्येक हॉस्पिटलला रक्ताचा तुटवडा आहे म्हणून त्यांनी सांगितलंय माननीय मुख्यमंत्री निधी याला मदत करावी पण बॅनर पोस्टर हे लावू नये आज आम्ही जवळजवळ पाचशे लोकांची सदस्याची नोंदणी झालेली आहे आणि लोक आता येतात उत्स्फूर्तपणे तरुणांचा प्रतिसाद इथे मिळत आहे आणि हे रक्तदान शिबिर जोरात वाशीमध्ये सुरू झालेलं आहे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील